पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील वर्षी डिंबे येथील एका बियर बारवर दरोडा टाकून दहशत माजवणाऱ्या कोयता गँगच्या म्होरक्याला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. बापू तुकाराम जाधव, राहणार डिंबे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 21 मार्च 2021 रोजी संध्याकाळी 5 वाजता हॉटेल सागर बार, डिंबे खुर्द येथे बाबू गेंगजे व गोट्या उर्फ गफऱ्या उर्फ अशोक मदगे तसेच त्याचे इतर 3 ते 4 साथीदार यांनी बारमध्ये घुसून उधार दारू दे नाहीतर पैसे दे असे म्हणून हॉटेलच्या काउंटरमधील पैसे काढून घेतले व हॉटेलमध्ये तोडफोड केली. हॉटेलमध्ये पेट्रोल टाकून आग लावण्याचा देखील प्रयत्न केला, अशा आशयाची फिर्याद दिली होती. या गुन्ह्यातील आरोपी बापू गँगजे व अशोक मदगे हे डिंबे परिसरातील कोयता गँग नावाची गँग चालवत होते व दहशत पसरवत होते. गुन्हा घडल्यापासून सर्व आरोपी हे फरार झाले होते. त्यांना शोधून लवकरात लवकर अटक करण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी अशोक मदगे हा कोरेगाव भीमा येथे पेंटिंगचे काम करत असून तो कोरेगाव भीमा येथील चौकात येणार असल्याची माहिती खात्रीशीररित्या मिळाली. गुन्हे शाखेच्या पथकाने अशोक मदगे यास सापळा रचून ताब्यात घेतले. त्याला पोलिसी खाक्या दाखवून नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अशोक उर्फ गोट्या उर्फ गफऱ्या रखमा मदगे, राहणार गोहे बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे असे सांगितले. त्याच्याकडे डिंबे येथील बारमध्ये केलेल्या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कार्यवाहीसाठी घोडेगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. दरम्यान या आरोपीवर यापूर्वी 2017 मध्ये घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अपर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक शेळके, पोलीस उपनिरीक्षक गणेश जगदाळे, पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, विक्रम तापकीर, पोलीस कर्मचारी संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, पोलीस मित्र प्रसाद पिंगळे यांनी केली आहे.